ते जानकर ते पण आता आघाडीकडे जायचं म्हणतायत, तर याचा परिणाम काही संभवत नाही का?
या परिणामांची नक्कीच प- जे काही चर्चा आहे ती कोर कमिटीतून आणि सर्व नेते करतील आणि ते प्रयत्न करतील शेवटपर्यंत याच्यामध्ये काय करता येईल. आता सध्या मी उमेदवार.
माहिती ठेवण्यासाठी तुम्ही काही विशेष प्रयत्न कराल का?
मला पक्षाने काही जबाब
साहेब म्हणतात, माझी बहीण हुशार झाली आहे आता, मला तिला कळतं मला कुठं थांबवायचं, कुठं नाही थांबवायचं.
मी आता तो या राज्याच्या नेत्यांच्या खांद्यावर आहेत, ते त्याला व्यवस्थितपणे हाताळतील अशी माझी अपेक्षा.
मला महाविकास आघाडीमधून लढण्याच्या शुभेच्छा द्याल का? भावाला शुभेच्छा द्याल का महाविकास आघाडीमधून लढण्याच्या?
एक मास नेता येऊ नये.
हे पहा, ही निवडणूक आहे ना माझ्यासाठी नवीन नाही. दोन जेव्हा मी लोकसभेच्या प्रचारासाठी तेव्हाच्या खासदार रजनीताईंबरोबर प्रचार केला होता. त्या विकासाच्या कामांवर आणि माझ्या लोकांच्या संबंधांवर आणि लोकांचा माझ्या जो गरम होत आहे असेल असं मला वाटतं.
ताई, हिंदी हिंदी ले लीजिए.
Thank you.
ताई, एक हिंदी ले लीजिए ना.
वो आप एक दे दी ना हिंदी पक्ष में और बाकी सब लोगों के साथ जो प्रस्थापित किए हैं, जब मैं वाला ऐक ना, माझ्यावर आलेले कार्यकर्ते आपसात बोलू नका.
बोल रहे.
नमस्कार, सर्व पुण्यात आलेल्या सर्व माध्यमांना माझा नमस्कार. मी लोकसभा म्हणून बीड जिल्ह्याकडे जात आहे. बीड जिल्ह्यामध्ये जात असताना रस्त्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक मतदारसंघात पुणे तिथे काय होणे, कारण पुणे हे पुण्यनगरी ही आपली सांस्कृतिक राजधानी. माझ्या युवा मोर्चातील माझे सहकारी मुंडे साहेबांच्या अत्यंत जवळचे मुरली मोहोळ आहेत म्हणून मी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी खास आलेली आहे. यानंतर मी नगरमध्ये जाणार आहे. रस्त्यामध्ये जागोजागी मुंडे साहेबांवर प्रेम करणारे, माझ्यावर प्रेम करणारे लोक थांबलेले आहेत. त्यांचे सत्कार, त्यांच्या शुभेच्छा, त्यांचे आशीर्वाद स्वीकारत स्वीकारत मी पुढे जाणार आहे. आज माझ्या दिवसाची सुरुवात आमच्या माधुरी ताईंनी मला ओवाळलं. त्याच त्याच नात्यांनी नात्यांनी मुरलींची मी मोठी मुरलींची मी मोठी बहीण असल्या बहीण असल्यामुळे त्यांना शुभेच्छामुळे त्यांना शुभेच्छा देण्यास देण्यास
अब तक नहीं आ पाया है सामने, अब तक नहीं आ पाया है सामने. कौन है, कौन कितनी सीटों पे लड़ रहा है? एक मिनट.
आता मराठी के उम्मीदवार के नाते पहला कदम बीड में रखने जा रही हूँ.
काही बीडमध्ये आपण पाहिलं की.
ताई, बीडमध्ये
मतदान करत असतो. बावीस वर्ष मी राजकारणात काम करत आहे. मी बीड जिल्ह्याची.
म्हणजे वजाबाकीचा आता अलीकडच्या काळामध्ये महायुती.
तुम्ही पाहणार नाही ते पाहणार नाही, पण प्रयत्न तो आहे.